हॅलो बाबा, कुठं आहात तुम्ही?
काऊन रे, काय झालं रे? अ, काऊन रडू राहिला तू?
काय सांगा बाबा तुम्हाला, मी मेलो काऊन नाही.
अरे काय झालं काय पण? काय काऊन म्हणजे काय झालं काय सांग ना मला तू पहिले.
बा ते बकरी नाही का आपली, अ, ते बकरीचं ते तिसरं पिल्लू नाही का तिसऱ्या नंबरचं, अ, ते मेलं बाबा, मेलं ते.
काय सांगू राहिला, मेलं ते? ते तिसरं पिल्लू का?
हो ना, तिसरं लय चांगलं होतं ते, बरोबर त्याचा जन्म नव्हता झाला, मेलं ते.
अरे कसं काय कसं काय मेलं ते? म्हणजे काय तू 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 कुठं होता? हा तू कुठं होता?
आता मी तर बकऱ्या चारत होतो, ते गो- गोट्यावरून नाही नाही गो- गो- गोट्यावरून नाही पडलं ते, अ, वि- विंचू चावला त्याले, विंचू चावला, अ, मेलं ते. अ, बाबा आता कसं करायचं बाबा? आ?
अरे आता करतो काय मग आता? काय येलं का पण तुला लक्ष द्या आता बेल का काय येलं का असं असते का? आ, ते कुठं चाललं ते, कुठं तिला इच्छू बसला काय येलं का? अ, जाऊ दे मग आता काय करतं. अ, जाऊ दे, ये तू घरी ये पहिले.
बर, लय चांगलं होत, गवत खात जाय बिचार, भाजीपाला खात जाय. जाऊ दे, येतो मी घरी. हा मेलं ते. चाल रे बाबा, काढ लवकर तीन हजार रुपये.
काही फोत राहिलं का बाबाला म्हणते पिल्लू मेलं म्हणते आणि इकडे पिल्लू करायला म्हणे का बे? लाज वाटतं का बे तुले? हा मस्त ला चुना लावू राहिला तुझ्या बुड्याले.
अबे तुला काय करायचं बे, मी चुना लावू का साबण लावू, तुला काय घेऊन दे यार. चल लवकर पैसे दे, आम्हाला चिखलदराला जावं लागते. तुला काय रे बाबा मग काय तर, चल लवकर पैसे काढ, तीन हजार रुपये दिले त्याचे.
हो हो देतो ना पैसे, मला काय घेऊन दे ना, करा ना तिकडे तुम्ही काही करा तिकडे, मला काय करायला लागते. हो, चाल दे लवकर पिल्लू, आण लवकर इकडे. ए बाबा इकडे पिल्लू दे रे पटकन.
हो ना देतो ना, पहिले पैसे तर दे. पैसे ना निघून राहिले आणि चालला का पिल्लू ते करतो, पैसे दे पहिले.
अबे देतो ना का काय का पळून चाललो का बे मी कुठे? अ, थांब आलो, अ, म्हणजे थांब पा आलो, देतो देतो.
हॅलो लंब्या, काय मिळाला तुया, कसं काय येतं का नाही? हा मा जुगाड लागला हो. हो, मी काय म्हणतो, अ, मा जेवू नका, मा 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 बुडा मला मारते, मला माहिती आहे, तरी पण म्या जुगाड लागला. मा घरचं पिल्लू विकलं बा बकरीचं. अ, मी तर वा चिखलदराले. हा तुझे बा काय करतो ते.
अरे माय काय रे माय काय, मी येतो शंभर टक्के. माय मला काय माय फिक्स आहे, माझ्याजवळ पैसे राहतात ना बे. अं, तुम्ही बा फक्त बा तुमचं कसं भांडी का टीन का काही का, माय फिक्स आहे, माय तुम्ही लोड घेऊ नका, मी येतो म्हणजे येतो. अं, बर मी काय म्हणतो ते मंग्याचा काय मेळ आहे?
नाही मंग्या नाही इथं, मंग्या गिंग्या दिसलेच नाही मला आज. आज फक्त मी आणि झाबरू आम्ही दोघं जण आहेत इथं. आता मी बकरीचं पिल्लू विकलं, आता मंग्याला फोन लावून विचारायला लागेल बुवा काय म्हणते काय नाही ते. पण त्याचा बुडाला का लय भारी आहे का, त्याचा बुडा डॉनच आहे का. आता काय म्हणते काय माहित बुवा ते मंग्या.
हो ना त्याचाच तर भेवायला का ते आलं पाहिजे ना, ते असलं की मजा येते. पण त्याचा बुडाला का लय भारी आहे ना बुवा, एक नंबरचा डोन आहे ते. मला नाही वाटत ला ते येऊ देईल म्हणून त्या मंग्याले, पण ला मंग्या असली की मजा येते. असं आहे, लाव ना त्याला फोन.
हो ना, लावला त्याला फोन. ते म्हणे आता विचारतो म्हणे बाबाले काय आता काय त्याचा बुडा काय म्हणते काय माहित. पण त्याचा बुडा जरासा भारीच आहे का, शिल्लकच आहे ते टकलं भोगाचं, समजते ना आता.
हो ना, मा काय नाही, मा काय टेन्शन घेऊ नको, माय फिक्स आहे. अ, चल तू फिक्स आहे, झाऊर फिक्स आहे, मी फिक्स आहे. राहिले मंग्या गिंग्या राहिले नाही का, ते ढसके भुसके राहिले नाही का. बरं थांब ना मग आता समजते संध्याकाळपर्यंत काय मेळ येते काय नाही. अ, तू एक काम कर ना, शांताराम भाऊले फोन लाव म्हणा ते गाडी गिडी पहा म्हणा तुम्ही पहिलेच. कसं उद्या सकाळी चार वाजता निघायचं आपल्याला. कसं गाडी कोणती पाहिजे सांगा तुले, एर्टिगा. <laughs> लय मजा आली त्या गाडीत नाही. <laughs> हो.
हो लावला फोन शांताराम भाऊले. शांताराम भाऊ म्हणे मी गाडी गिडी पाहतो म्हणे, अं, काही स्टेशन घ्यायचं काम नाही, पण कसं तुम्ही बा कसं तयारीत राहा म्हणे, अं, सगळं जण विचार विचार पूस करा म्हणे, घरी सांगा म्हणे मस्त, अन जाऊ म्हणे उद्या सकाळी चार वाजता आपण. अं, चाल ठेवतो फोन मग.
बरं ठीक आहे, चाल ठेवतो फोन आम्ही आता. अ, ते मंग्याला फोन लावतो, विचारते काय येतं का नाही म्हणा, तू कसं काय करायचं ते. बाबा मला चिखल अ, मरायला जायचं.
अरे मर ना मग, मला काय सांगू राहिला?
त- त- तसं नाही बाबा, अ, ते म- मले चिखल धरायला जायचं. अ, हो दहा रुपये आहेत माझ्याजवळ, अ, तुम्ही मला पैसे द्या. अ, दोन हजार नऊशे नव्वद रुपये देऊन टाका मला. बाबा मला चिखल धरायला जाऊ द्या बाबा, काहीच नाही पाहिलं बाबा, हे गाव सोडून दुसरं काहीच नाही पाहिलं मी.
कुठं चिखलधराला जायचं का तुले? तुझ्या बापानं कधी चिखलधरा पाहिला का?
काहून तुम्ही पाहिला नाही का?
हा ते तुझ्या मायानं कधी चिखलधरा पाहिला का? ए भासकुट्या, कुठं चिखलधरा? मला तू एवढं सांग, आपल्या भारतात जिल्हे किती आहेत?
बाबा चिखल धराचा आणि जिल्ह्याचा काय संबंध आला? म्हणजे काय कुठं काय चालले तुम्ही?
कुठंच नाही चाललो मी. मला तू एवढं सांग ना, तुला चिखलधराला जायचं ना, मग आपल्या भारतात जिल्हे किती आहेत? हा सांग ना.
पण मला काय माहित बाबा जि- जि- जिल्हे किती आहेत ते. अ, काही विचारता बा तुम्ही मला. आ तुम्ही म्हणसाल मला की काय बुवा आता काय बोला बरं तुम्हाला. अ, बाबा जाऊ द्या ना, चिखल धराले लेकरं चालले इकडं चालले, आता काय कसं अ, मला घरी गमून राहिलं, माझ्या डोक्यावर असं त्रास आहे, ट्रेस आहे ट्रेस.
तुझ्या डोक्यावर ट्रेस? अबे इकडे माझ्या डोक्याला केस नाहीत, तुझ्या डोक्यावर ट्रेस. तुला काय टेन्शन? हा खायला भेटते ना, गिटाला भेटते ना, मग का टेन्शन आहे तुले? का ट्रेस आहे तुले?
मग देत नाही का तुम्ही मला पैसे? हा दोन हजार नऊशे नव्वद रुपये देत नाही का? माझ्याजवळ रुपये आहेत ना, माझ्याजवळ दहा रुपये आहेत ना.
अबे इकडे दहा रुपयाची कुठं अगरबत्ती लावू राहिला तू? एक रुपया देत नाही मी तुला. काय करत काय करत काय तू?
बरं ठीक आहे, नाही तर नाही. अ, नाही का बाबा मग खरंच जात नाही का?
तुला एकदा सांगत असते, आपला एकदा निर्णय असते, एकदा हो तर हो, नाही तर नाही. मग त्याच्या पुढे तो तो गळा कापला का नाही माझ्या पुढे, बाबा मला जाऊ द्या चिखल धरायले, तरी मी का जाऊ देत नाही. एकदा नाही म्हणजे नाही.
ए, बाबाला सांग ना हो, जाऊ दे ना मला, मला चिखल धराले, मी कधी काही पाहिलं नाही बुवा, काहीच नाही. हा जाऊ दे ना.
अबे बाबाले माहित पडलं का नाही तू चिखल धरायला गेला तर बाप डायरेक्ट तुला जीवानाच मारून टाकते. काय जाऊ नको, अभ्यास कर मोकळ्या ना. काय हो अभ्यास कर म्हणतो, इकडे काहीच नाही येत ना मला इकडे. काय बरं आ, काय अभ्यास अभ्यास लावला नाही का? अरे माणसाला का नाही असं निसर्गाचा आनंद घ्यायला पाहिजे. आ म्हटलं करतो मी अभ्यास करतो, मला जाऊ दे ना चिखल धरायले. आ लहान लहान लेकरं चालले, झाबरूचा चालला, लक्षुदा चालला, जाऊ दे ना मला. आ मी एकच दिवसाचं काम आहे फक्त. अरे त्या बापाला माहित पडला का नाही तू लेकरासोबत चालला? हा, तू थांब ना, मला काय सांगू नको तू आणि त्या बाप ते पाच बसा बा काय करायचं ते तुम्हाला, मला काही विचारायचं नाही आणि सांगायचं नाही. काय बुवा तू बस इथपर्यंतच होतं का? अहो, म्हणणं व बाबाले म्हणा चिखल धरायला म्हणा एका दिवसाचं काम आहे म्हणा. ते शांताराम बागा नाहीत का, ते पण येऊ राहिले ना, तेच म्हणत आहे आम्हाला की बा तुम्ही सगळं जण तयारी करा, मस्त मी गाडी गिडी पाहतो, आपण सगळे जण उद्या सकाळी चार वाजता जाऊ. त्यांनाच तर ते पण येऊ राहिले ना. ते धोतरवाला का ते शांताराम का? मग तर कसं जाऊ देत तुझ्या बुडा तुले. हा, काय जाऊ नको म्हणू नको बाबाले, बिल फालतू मार खाऊ नको. दहावीचा वर्ष आहे, अभ्यास कर. काय दहावीचं वर्ष आहे ना, अभ्यास कर व माय विंत. म्हण आई बाबाला सांग अ, चिखल धरायला चाललो, अ, दोन तीन हजार रुपये देऊन टाका. अ, म्हणजे कसं हजार रुपयाचं भाडं आहे वाटते, अ, दोन एक हजार रुपये खर्च आले, हा, खाणं पिणं. काय बा तू काय मग ऐकत नाही? हा, तुझ्या पुढे माझं डोकं फोडलं, तू काय ऐकत नाही. हा बा आता बाबा येतात, बाबाला सांग म्हणा मी चिखल धरायला चाललो म्हणा. हा मग बाबानं तुला मारलं तर मला सांगू नको, बाबानं हो म्हटलं तर मला सांगू नको. हा जाय मग काय विचारायचं तर विचार, असं म्हण बुवा. अं, बरं मी काय म्हणतो आई, अं, ते लक्ष नाही लक्षात ते धसकट ते अं, त्यानं काय केलं घरचं ते पिल्लू इकलं, ते बारीक बकरीचं बारकं पिल्लू ह, तीन हजार रुपयाचं. आता आम्हाला व्हॉट्सअपवर ते ग्रुपवर मेसेज आले, ह, बकरी इकली, पिल्लू इकलं, कोणी म्हणते तीन इकले म्हणते, कोणी म्हणते भांडे इकले म्हणते, कोणी कोणी पैसे जमा करू आलं. अं, बाबाला तू तेवढं म्हणतो ह, चिखल धरायला चाललो, अन् दोन एक हजार रुपये किंवा तीन एक हजार रुपये देऊन टाक जा म्हणा. अरे पैशावाल्या म्हणून राहिला, पहिले पाय ना तू त्या बाप तुला जाऊ देते का नाही ते, चालला लागा पैसे then हे then ते दे. अं, जा बाबा येतात म्हटलं आता पाच दहा मिनिटं ना, बाबाला विचार काय म्हणता पाहिजे आता, अं, मला काय सांगू नको. येऊ दे ना बाबाले, मी बाबाले म्हणतो, बाबा म्हणतो काय म्हणतो घरी काय आहे बसल्या बसल्या बाहेर गेले की जरा हुशार होते माणूस. अं, म्हणतो मी बाबाले जाऊ द्या म्हणतो मग चिखल धरायले, अं, लय मजा आहे तिकडे, मोठे मोठे टेकडे आहेत, अं, ते धबधबा आहे, अं, ते सायकलचं आहे, अं, ते उडाचं आहे, अं, मस्त आहे तिकडे. अं, जातो आम्ही आता. अं, पाय ना तू बाबाला थांब ना, मी कसं सांगतो, बाबा म्हणतो जाऊ द्या म्हणतो मला. हम्म धबधबे आणि टेकडे आणि गिकडे आहेत आपल्या गावात, टेकडे नाहीत का? हा चालला लागा ढेकडे आणि भाकडे करू आला लागा. अं, पाय बाबा बाप काय म्हणते ते, अं, मला काय सांगू नको.
अरे शांताराम काय झालं रे बुवा, तू मनातल्या मनात मी हसू राहिला मग वेळचा. सांग ना बुवा, आम्हाला तरी सांगलं का कसं हसायचं ते. आज जेव्हा लगा माया लग्न झालं तेव्हापासून लगा हसणं काय असते काही माहीतच नाही लगा मला. हा सांग ना मले, सांग बा काय झालं, काहून हसू राहिला तू? अरे काही नाही नारायण, ते मला सकाळी टकला फोन आलता, आम्ही तिघ जण आहेत म्हणे फिक्स, जाऊ म्हणे उद्या चिखल धराले चार वाजता, तुम्ही गाडी गिडी पाहिजा म्हणे. मी म्हटलं हो हो पाहतो बा गाडी गिडी पाहतो तुम्ही, जाऊ बा जाऊ, म्हणून हसू राहिलो मी.
मग याच्यात मी हसल्यासारखं काय बे? आता तुम्ही चिखल धरायला चालले तर मग काय चालले चालले बुवा, याच्यात काय हसा लागते? अरे तसं नाही ना, याच्यात ट्विस्ट आहे ना. मी का नाही त्यांना कुठून येतो बा चिखल गिकल धरायले, कायचं काय मी कुठे गाडी गिडी पाहतो त्यांना म्हणू बा मी की चला बा चिखल धरायले, मी गाडी पाहतो, सगळं नियोजन मिस करतो, तुम्ही फक्त पैसे ठेवा रेडी, तयारीत राहा. फक्त मी असं म्हटलं त्यांना. अबे ते खरो खर्च बुवा समजून राहिले बुवा, खरंच नाही का, खरंच नाही का. आता तू सांग, इकडे मला चिखल धरायचं काय रे बुवा, इकडे मला गावाच्या बाहेर जाणार नाही उरायला, यांना मी चिखल धरायला नेतो का? आ, तू सांग ना मला, असं आहे ते यांची मी मजा घेऊन राहिलो. अं, मजा घेऊन राहिला त्याची. काय लेका शांती मार खाशील ना त्या लेकराचा. ते लेकरं लय भारी आहे ते, गोटी गिटी मारता का लोकांना का ते. आ, त्याच्या नांदी कशाला लागू राहिली तू त्या लेकराच्या? तुला माहित नाही ते झाबऱ्या ते लक्ष्या ते दसकट लय भारी आहे ते, एवढं सगळं दीड फूट पण लय भारी आहे ते. कशाला जाता बे त्याच्या वाटी तू काही लेका? अरे तसंच करावं लागते ना, यांची घ्या लागते ना चांगली. आता हे कशी आशावर बसले, यांना काय वाटू राहिलं की शांताराम भाऊ आपल्याला चिखल धरायला नेते. अरे बा यांले कुठे नाही तुम्ही, इकडे मी तालुक्याच्या बाहेर जात नाही, यांना चिखल धरायला नेऊ का? मग काय तर मी नेतच नाही यांले. पाय ना कसं चाट मार तुम्ही आता. चाल बा, मान्य केलं तू त्यांची घेऊन राहिला लेकराची नाही का, पण मी काय म्हणतो त्यांना माहीत पडलं तर की बुवा की आपल्या शांताराम भाऊ आपल्याला का चिखल धरायला नेऊन राहिले, आपली मजा घेऊन राहिले. हा मग लका लेकरं लका तुला लका ते धरू धरू आपटील ना, ते लेकरं लय भारी आहेत ते. अरे काही नाही होत ना अबे, त्यांना माहिती पडलं का नाही त्यांना मी बुवा असं असं करू राहिलो, पंधरा मिनिटात मी गायब होतो. मग काय तर अबे त्यांना माहिती पडू देत नाही मी. मग काय तर माझ्यासारखा माणूस नाही पाहिला लागा त्यांना. त्यांना काय वाटते की बुवा शांताराम भाऊ आपल्याला चिखल धरायला नेते. अबे त्यांना काय बे इकडे मायला खायची वांदे आहेत आणि त्यांना नेऊ लागा चिखल धरायले. त्यांची मी आता मजा घेऊ राहिलो मस्त <laughs> मस्त फोनवर फोन लावून राहिले, अंडरपॅन्ट घेऊ का डब्बा घेऊ का, <laughs> म्हणून मी हसू राहिलो. हम्म बरं आहे बुवा, बरं आहे बरं आहे, कर बुवा तुझ्या हिशोबानं कसं करते ते. एकदा लेकराला माहीत पडलं का नाही बस झालं मग तू हा बा गेम नाही वाजवला का नाही तुला त्यांना. अबे लेकरं आरमुट आहेत ते, लका लय भारी लेकरं आहेत ते. कर बुवा तुझ्या हिशोबानं कसं करायचं ते.
अरे काय म्हणे बे तुमचे बुडे, काय येता का नाही मग चिखल धरायले? कोण कोण फिक्स आहे मला सांगा पहिले. कसं हा, खोटं बोलायचं नाही. अरे खोटं काय तर बुवा, मा बुडा नाही म्हणून राहिला मले, जाऊच नको म्हणते, जीवनच मारून टाकतो म्हणते. आता सांग बरं काय बोला बुवा आता. हा हा डायरेक्ट तुला जीवनच मारून टाकते वाटते. बाबा लय भारी काम आहे मग इकडे. अन का रे टम्या, तुला काय मिळालं रे? नाही लगा आपलं जमत नाही आपलं. आणि भांडी गेली फेकले तर जमत नाही म्हटलं, बुड्या दोन तीन खाना खाली मारल्या, काही जायचं नाही म्हणते. आणि शांताराम भाऊ आहे तर कसं जाऊ नको म्हणते आता. अरे नाही लगा आपलं जमत नाही लगा. चला मग तुम्ही दोघं काही येऊन राहिले म्हणता, तुमच्या घरचेच नाही वाटते आता. बरोबर काय बोला तुम्हाला आता. अं, मग बाकी सगळे फिक्स आहे का रे?
बाबा सगळे फिक्स आहेत इकडे. इकडे काय पाहा लागते काय बा, पिल्ली इकली म्हणा घरचे, आता काय बोला. हा, नाही नाही फिक्स आहे आम्ही सगळे जण.
चला मग आठ पैकी सहा जण फिक्स आहेत नाही का, म्हणजे सहा जण डन आहेत, म्हणजे याचं म्हणजे याचं नाही का. अं, तुम्हाला माहिती आहे ना मग कसं काय ते. आता तीन हजार रुपये, एक हजार रुपये गाडीचं भाडं, दोन हजार रुपये तिकडे खाणं पिणं खर्च गिर्च तिकडे दोन हजार, म्हणजे टोटल तीन हजार रुपये घ्यायचे. कपडा नाही घ्यायचा, शर्ट नाही घ्यायचा, काहीच नाही घ्यायचं. एका दिवसाचं काम आहे. हा डब्बे गिब्बे काय घ्यायचे नाही तिकडे, थैल्या गेल्या ह्यात बसायला लागा माय बिंत. हो ते सांगू राहिलं तुम्हाला मी.
नाही ना, आम्ही काय घेत नाही तिकडे थैल्या गेले, आम्ही कुठे घेतो रे बाबा. एका दिवसात काय माहिती, अं, एक शर्ट घातलं, पॅन्ट घातली, चला हिंडाले. अं, पैसे कसे घेतो बरोबर आम्ही. आणि मी काय म्हणतो झाबरू, अं, ते शांताराम भाऊला सांगून दे ना मग, ते गाडीचं काय मेळ आहे म्हणा, ते कसं गाडी कधी येते म्हणा, कसं काय ते ड्रायव्हरला सांगून द्या ना म्हणा. हा कसं सांगितलं का नाही मग? फोन घेऊन लावता का नाही शांताराम भाऊले? हो, मग लावता का दुपारी? हो सांगा म्हटलं, ठीक आहे गाडी सांगा म्हटलं. हो आम्ही सहा सात जण आहेत. हो सांगतो म्हणे बुवा. हा, मग मला काय अं, मग आता डन आहे आपलं हा, चिखलदरा हा. आणि तोपर्यंत भाऊ संध्याकाळपर्यंत टाइम आहे बरं. असं नाही की बा तुमचं तर फिक्सच नाही. अं, तुमचं कसं तुम्ही एकदा घरी ट्राय करून पहा. हा कसं बुड्या गिड्या हातचा मार खा ना बुवा, आपण कसं याच म्हणजे याच, तरी तुम्ही दोन तीन गोटे मारून पहा. अं, तुमच्या बुड्याला होम म्हटलं तर ये जा बुवा, नाही का? मला उद्या सकाळपर्यंत सांगा फक्त. कसं आम्ही उद्या सकाळी चार वाजता चाललो. आता माया काय खरंच नाही रे बुवा. कसं आता मा बुडा असा डबल विषय काढला का नाही, अं, असा डायरेक्ट गच्ची धरते, डायरेक्ट जीवनच मारून टाकते. हा, विषय संपला. अं, तरी मी पाहतो एकदा गोटा गिटा मारून पाहतो, बुड्यानं होम म्हटलं तर येतो, मग तुला फोन घेऊन लावतो मी. बरं चाल ठीक आहे. तर मी शांताराम भाऊले फोन लावतो, त्यांना सांगतो की बुवा आम्ही सहा जण फिक्स आहेत. हा थांब दोन मिनिटं थांब, फोन घेऊन लावतो बुवा. लावा लागेल, सांगा लागेल कसं काय असते, कसं काय नियोजन करा बाबा तुम्ही. उद्या सकाळी चार वाजता आपल्याला जावं लागते.
हा हॅलो, हा कोण बोलत आहे?
अरे ते मी झाबरू ह टकला. मी काय म्हणतो शांताराम भाऊ, ते आमचं फिक्स आहे म्हटलं, आम्ही सहा जण येऊ राहिलो उद्या. अं, ते सांगितली ना मग गाडी?
अबे कायची गाडी सांगितली बे. हो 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 गाडी काय गाडी गाडी एक नंबर आहे का काय पाच काम आहे गाडीला का मग काय तर सांगितलं ना गाडी मी त्याला म्हटलं उद्या सकाळी चार वाजता बाबा, कशी लेकरं आहेत आमची खतरनाक. हं, सांगितलं त्याला सगळं, येतो म्हणे बा चार वाजता.
बरं ठीक आहे मग आता <laughs> बरं झालं तुम्ही सांगितलं. आता आम्ही सहा जण फिक्स आहेत, राहिले हे दोघं जण टम्यान मग घ्या. आता यांचे घरचे नाही येऊ देऊ राहिले तर काय करावं आता आम्ही ना? आता आम्हाला खराब वाटू राहिलं मग आपण करता काय मग आता? तर जाऊ द्या, आपण उद्या सकाळी चार वाजता जाऊ मग. सगळे पॉईंट झाले पाहिजे. तुम्ही पटकन आंघोळ बिंघोळ करा, पटकन गाडी गिडी आणा मस्त ड्रायव्हर गिरावर. उद्या सकाळी मस्त चार वाजता पारावर मस्त अं, खतरनाक एकदम खतरनाक जाऊ.
हं, तुम्हाला नाही तुम्ही चिखलदरा पाहिले. अबे झाकण झाले. हो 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 जाऊ ना उद्या सगळं जाऊ आपण, काय देत नाही का आता मस्त कसं आता जा लागल बाबा, आताच निघा लागल, सासऱ्या घरी जा लागल, राहा लागल दोन दिवस लपून. हं, यांचं कसं भारी काम आहे लेकरं. हो हो, जाऊ उद्या सकाळी जाऊ चार वाजता. आता बसा बोंबत तुम्ही आता.
बरं ठीक आहे मग भेटू मग. हा हो.
हं, भेटतो तुला दोन दिवसानंतर भेटतो मी तुला. कोणती गाडी सांगितली, कोणता शांताराम माहिती. हो, ठेव ठेव, हो ओके ओके.